नमस्कार, manavi's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण भोगीची भाजी बनवतो, त्यासाठी साहित्य बघूया. घेवड्याची शेंग चिरून घेतलेली आहे निवडून, एक वांग दोन वांगी घेतले चिरून, एक बटाटा, गाजर घेतलेला आहे कापून, शेवग्याची शेंग एक, वटाणा, पावट्याच्या शेंगा, गवार, दोन टोमॅटो आणि बोरं घेतलेत. बोरं आपण चिरून नंतर त्याला वापरणार आहे. आणि हे हरभऱ्याचे दाणे, ओल्या हरभऱ्याचे दाणे, हे शेंगदाणे अर्धी वाटी घेतलेली आहे. शेंगदाणे या भाजीमध्ये खूप छान लागतात, त्यामुळं आपण असे अख्खे टाकूया. हे ज्वारीचं कणीस आहे, हे पूजेला वापरलं जातं, पण मी हे याचे दाणे थोडेसे सोलून इथे वापरणार आहे, कारण याने भाजी खूप सुंदर होते, त्यामुळे आपण हे सुद्धा थोडंसं वापरून घेऊया. तर अगोदर मसाले तयार करू. त्यासाठी मी इथं पॅनमध्ये एक चमचा धणे घेतले, एक लव दालचिनीचा तुकडा, चार पाच लवंग आणि चार पाच काळे मिरी. हे आपण अगदी मंद आचेवरती चांगलं भाजून घेऊया. आता याच्यामध्ये दोन चमचे आपण तीळ घालायचा आहे. तिळाचा मान असतो आज भोगीच्या दिवशी, त्यामुळे तिळाचा वापर भाजीमध्ये आपण करायचा. तर हे तीळ आणि हे मसाले व्यवस्थित आपण भाजून घेणार आहोत. इथं अगदी मंद आचेवर भाजायचं, मोठा गॅस केला तर तीळ पटकन जळण्याची शक्यता असते. आता मी इथं दोन चमचे मोठे खोबरं घातलेलं आहे किसलेलं, हेही छान आपण इथं व्यवस्थित भाजून घेऊया. मसाला सगळा आपला भाजून झालेला आहे. चला हे साईडला काढून ठेवू. मसाल्याबरोबर मी इथं एक इंच आलं, पाच सात लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. हे सगळं आपण पेस्ट करून घेणार आहोत. आता पॅनमध्ये आपण फोडणीला घेऊया. त्यासाठी मोठे दोन ते तीन चमचे तेल घालूया. अर्धा चमचा इथं मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा जिरे. आता हे चांगलं तडतडू द्यायचं. लगेच आपण याच्यामध्ये एक चिरलेला कांदा घालायचा आहे. हा कांदा आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला छान असं इथं भाजून घ्यायचं आहे. लालसर झालेला आहे कांदा. आपण याच्यामध्ये आता दोन चिरलेल्या मॅ हिरव्या मिरच्या टाकूया. हिरवी मिरची मी इथं तिखट वापरलेली आहे, त्यामुळं थोडाच वापर केला आहे त्याचा. आता चिरलेले आपण दोन टोमॅटो याच्यामध्ये घालूया. हे पण छान असं आपण इथं मिक्स करून घेऊया. मंद गॅसवरतीच हे सगळं आपण शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. थोडासा टोमॅटो मॅश करून घ्यायचा आहे इथं मंद आचेवरती व्यवस्थित. त्यानंतर आपण जे वाटण केलेलं आहे ते याच्यामध्ये सगळं वाटण टाकून घेऊया. वाटण अगदी बारीक करून घ्यायचं आहे. मस्त इथं व्यवस्थित हे वाटण आणि सगळ्या भाज्या व्यवस्थित मिक्स झाल्या पाहिजे. थोडंसं वाटण आपण इथं शिजू द्यायचं आहे, त्यामुळं अगदी थोडंसं पाणी टाकून मी त्याला शिजवलेलं आहे. हे चांगलं मंद आचेवर शिजून झालं की आपण आता अर्धा चमचा हळद घालूया, चवीप्रमाणे मीठ घालूया. एक ते दीड चमचा मी इथं मीठ घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिठाचा वापर केला तरी चालेल. हे पण छान असं मिक्स करूया, म्हणजे मसाल्यामध्ये मीठ छान मिक्स झालं की भाजीला चव येते.
हे छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये तिखट घालून घेऊया. तर मी इथं घरातला जो काळा मसाला असतो तो वापरलेला आहे, तो दीड चमचा इथं टाकलेला आहे, कारण तो फार तिखट असतो, त्यामुळं कमी तिखटाचा वापर केलेला आहे. आणि ऑलरेडी आपण गरम मसाले पण याच्यामध्ये टाकले, त्यामुळं तिखटाचा वापरसुद्धा बेताचाच करायचा आहे. हे पण मसाल्यामध्ये छान असं मिक्स करून घेऊया. आता मसाले सगळे व्यवस्थित मिक्स करून झाले. थोडंसं पाणी टाकून एक दोन मिनटं आपल्याला इथं शिजवायचं आहे, म्हणजे मसाले खालून चिटकणार नाहीत आणि जळल्यासारखा वाससुद्धा येणार नाही, म्हणून दोन मिनटासाठी याला इथं शिजवून घेऊया. भोगीची भाजी खायला खूप सुंदर लागते, तुम्ही पण एकदा घरी करून बघा. आता ह्या भाज्या ज्या आपण घेतलेल्या होत्या त्या सगळ्या इथं मिक्स करून घ्यायच्या आहेत. भोगीच्या दिवसामध्ये नवीन नवीन भाज्या सगळ्या आलेल्या असतात, त्यामुळं आपण सगळ्या भाज्यांचा इथं वापर करतो आणि त्या खायलासुद्धा छान लागतात. संक्रांतीच्या आधी आदल्या दिवशी येणारा हा भोगीचा सण आहे हा हा आणि हा पारंपरिक सण आहे. याच्यामध्ये मी शेंगदाणे पण ते टाकून घेतले, जे आपण अर्धी वाटी घेतलेले होते ते. या पारंपरिक सणाला इथं हिरव्या पालेभाज्यांचा सगळा आपण सॉरी हिरव्या भाज्यांचा आपण वापर करतो, ज्या दाणेदार भाज्या आहेत त्या, कारण वर्षातला पहिला हा सण असतो आणि पहिल्या सणाच्या पहिल्या संक्रांतीच्या आदल्या दिवशी हा भोगी सण साजरा केला जातो. आता याच्यामध्ये मी थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये विसळून पाणी टाकलेलं आहे. या पाण्यामध्ये आता बंद करून झाकण ठेवून याच्यावरती चांगलं शिजवून घ्यायचं आहे थोड्या वेळ. पाणी तुम्ही अगदी बेताने टाका, जेवढं तुम्हाला हवं आहे तेवढं. दोन मिनिटांनी आपण इथं बघू शकतो झाकण मी काढून घेतलेलं आहे. जे आपण बोरं चिरलेली होती ते इथं मी टाकून घेतलेत. आता थोडंसं याला मिक्स करून घेऊया. बोरांना चिरून का टाकायचं तर त्याच्यामध्ये आळी किडे वगैरे काय असतील तर ते आपल्या पोटामध्ये जाणार नाही, म्हणून कधीही बोर कुठल्या भाजीमध्ये टाकणार असाल तुम्ही तर त्याला ते चिरूनच टाकावं लागतं. परत मी एक दोन मिनटं त्याला झाकून ठेवलेलं होतं, पाच मिनटं झाकून ठेवलेलं होतं. छान अशी भाजी शिजून तयार आहे, मस्त झालेली आहे भोगीची भाजी. आणि ही मिक्स भाजी आपण आधीमधीसुद्धा कधीही करून खाऊ शकतो, कारण सगळे पोषक आहार आपल्या पोटामध्ये जातात आणि चवीलासुद्धा खूप छान लागते. हे बघा, शेंग पण पटकन शिजलेली आहे. कशी वाटली तुम्हाला आजची ही भोगीची रेसिपी? संक्रांतीच्या आदल्या दिवशी येणाऱ्या या सणाचा आपण मस्त आनंद घेऊया. छान अशा भाज्या व्यवस्थित चिरून निवडून घ्यायच्या आहेत, कारण या दिवसामध्ये किडे आड्या आळ्या किडेसुद्धा असतात भाज्यांमध्ये, त्या त्यामुळे व्यवस्थित त्यांना साफ करून इथे वापरायचं. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर Manavi's Kitchenला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा.